साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. श्रीगोंद्याचे सुपुत्र आमदार अमित गोरखे यांची महाराष्ट्र विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाली आहे. त्यामुळे त्यांचा भव्य असा नागरी सत्कार या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. श्रीगोंदा तालुक्याच्या वतीनं हा सत्कार कार्यक्रम 3 ऑगस्ट रोजी सकाळी 11 वाजता अमित गोरखे यांच्या गावी लोणी व्यंकनाथ येथील जिजाई मंगल कार्यालय इथे होणार आहे. सर्वांनी या कौतुक सोहळ्यास उपस्थित राहावं अशी आग्रहाची विनंती संतोष गोरखे यांनी केली आहे.
श्रीगोंदा तालुक्यातील लोणी गावचे सुपुत्र माननीय अमितजी गोरखे यांची महाराष्ट्र राज्य विधान परिषदेच्या आमदारपदी निवड झाली. त्याबद्दल श्रीगोंदा तालुक्याच्या व लोणी व्यंकनाथ ग्रामस्थांच्या वतीने येत्या 3 ऑगस्ट रोजी लोणी व्यंकनाथ जिजाई मंगल कार्यालय या ठिकाणी भव्य सत्कार समारंभाचे आयोजन केलेले आहे. तरी तमाम नागरिकांना आणि श्रीगोंदा तालुक्यातील सर्व बंधू भगिनींना मी विनंती करतो की येत्या 3 तारखेला लोणी व्यंकनाथ या ठिकाणी येऊन आपल्या लाडक्या आमदाराच्या कौतुक सोहळ्यामध्ये सर्वांनी सहभागी व्हावे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.